श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज आपण एक असा सोपा अत्यंत चमत्कारी उपाय जाणून घेणार आहोत जो आपल्या जीवनात परिवर्तन घडवू शकतो. हा उपाय आहे गुरुवारी फक्त एक सुपारी ठेवा. होय, एवढाच साधा उपाय, पण परिणाम इतका प्रभावी की नशिबाची दिशा बदलते. आपल्या जीवनात कधीकधी असे क्षण येतात की कितीही मेहनत केली तरी यश दूर राहते. पैसा येतो पण टिकत नाही. घरात वादविवाद सुरू राहतात. मनात असलेली इच्छा पूर्ण होत नाही. प्रत्येक प्रयत्न अपुरा वाटतो. अशा वेळी काहीतरी दिव्य शक्तींची, काहीतरी शुभ ऊर्जेची आवश्यकता असते, जे आपले ग्रह, आपले भाग्य आणि आपली परिस्थिती बदलून टाकते. असा बदल घडवण्यासाठी गुरुवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवार हा देव गुरु बृहस्पतीचा आणि श्री विष्णूंचा दिवस आहे. या दिवशी केलेला उपाय कधीच व्यर्थ जात नाही, कारण बृहस्पती म्हणजे ज्ञान, समृद्धी आणि धनाचे अधिपती. आणि जेव्हा आपण गुरुवारी सुपारी ठेवतो तेव्हा ती सुपारी केवळ एक वस्तू नसते, ती बृहस्पतीची प्रतीक वस्तू असते. सुपारी ही श्री विष्णूला अतिशय प्रिय मानली जाते. म्हणूनच गुरुवारी सुपारी ठेवणे म्हणजे श्री विष्णू आणि लक्ष्मी दोघांचीच कृपा एकत्र मिळवणे होय. गुरुवारी सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, स्वच्छ पिवळ्या कपड्यात बसा, घरातील देवघर स्वच्छ करा. जर देवघर नसेल तर घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व कोपऱ्यात एक छोटंसं पूजास्थान तयार करा. आता एका तांब्याच्या आणि किंवा पितळाच्या ताटलीत पिवळं कापड अंतरा, त्यावर एक सुपारी ठेवा. त्यावर सुपारीवर थोडंसं हळद कुंकू आणि थोडा तांदूळ ठेवा. त्यासमोर श्री विष्णूंची प्रतिमा किंवा गुरु बृहस्पतीचं चिन्ह ठेवा. आता दिवा लावा आणि हात जोडून म्हणा, ओम बृं बृहस्पते नमः. हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणा. यानंतर ती सुपारी देवघरात ठेवून द्या. लक्षात ठेवा, ती सुपारी इतर कोणत्याही कामासाठी वापरायची नाही. ही सुपारी नशीब सुपारी म्हणून ओळखली जाते. ती एकदा ठेवल्यानंतर आपल्या घरात शुभत्व, समृद्धी आणि स्थैर्य येऊ लागतं. काही लोकांना प्रश्न पडतो की एवढ्या छोट्याशा सुपारीने काय फरक पडणार, पण इथे फक्त वस्तू नाही, तर ती वस्तू ठेवताना निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा, श्रद्धा आणि ग्रहावरील परिणाम महत्त्वाचा असतो. बृहस्पती हा धनाचा कारक ग्रह आहे. तो कमजोर झाला की माणूस कितीही प्रयत्न केला तरी पैसे टिकत नाहीत, कामात अडथळे येतात, संधी हातातून निसटतात आणि मानसिक अस्वस्थता वाढते. परंतु हा बृहस्पती प्रसन्न झाला तर जीवन बदलतं, यश मिळतं, लोक आदराने बघतात आणि प्रत्येक निर्णय योग्य ठरतो. गुरुवारी सुपारी ठेवण्यामागे आणखी एक गूढ कारण आहे. सुपारी म्हणजे वृक्षाचं बीज आणि बीज म्हणजे सृष्टीचा आरंभ. त्यामुळे सुपारीत एक प्रकारचं जीवनचक्राचं प्रतीक दडलेलं असतं. ज्या घरात सुपारी पूजेसाठी ठेवली जाते तिथे स्थैर्य येतं, घरातील ऊर्जा स्थिर राहते. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे. अनेक भक्त सांगतात की त्यांनी गुरुवारी सुपारी ठेवली आणि त्यानंतर नोकरीत प्रमोशन मिळाले. काहींच्या घरात बराच काळ बंद असलेले धन परत आलं, तरी काहींच्या विवाहाचं अडचण दूर झालं. कारण गुरुवारी केलेला उपाय थेट ग्रहांना स्पर्श करतो. जर तुमच्या आयुष्यात सध्या आर्थिक संकट आहे, वादविवाद सुरू आहेत, नशीब साथ देत नाही असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. मात्र करताना मनापासून करा. मनात कोणतीही शंका, भीती किंवा तुच्छ भाव ठेवू नका.
गुरुवारच्या दिवशी शक्य असल्यास उपवास ठेवा किंवा फक्त पिवळ्या रंगाचं अन्न खा. चणा डाळ, केशरी फळ किंवा केळी, बेसनचे पदार्थ खा. गुरुवारी कांदा लसूण टाळा आणि श्री विष्णूंचं ओम नमो भगवते वासुदेवाय हे नाम जप करा. आता आपण पाहूया की सुपारी नेमकी कुठे ठेवायची. ती देवघरात ठेवणं सर्वात उत्तम, पण जर देवघर नसेल तर ती घराच्या ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व कोपऱ्यात पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. ती जागा स्वच्छ आणि शांत असावी. ही सुपारी दर गुरुवारी पुन्हा पूजून तिच्यावर हळद कुंकू लावा आणि तिच्यासमोर दीप लावा. ते तुमचं भाग्य वाढवेल. आणि हो, जर तुम्हाला एखादी खास इच्छा असेल, जसे नोकरी मिळावी, कर्ज फिटावं, पतीपत्नी मतभेद दूर व्हावेत, आरोग्य सुधारावं, तर ती इच्छा मनात धरून या सुपारीला विनंती करा. ती सुपारी तुमच्या इच्छा ऐकते, कारण ती श्री विष्णूंचे प्रतीक आहे. श्री विष्णू म्हणजे पालन करता, जो आपल्या भक्तांची काळजी घेतो. जेव्हा आपण गुरुवारी सुपारी ठेवतो तेव्हा आपण बृहस्पतीची कृपा मागत असतो आणि बृहस्पती जेव्हा कृपादृष्टी ठेवतात तेव्हा कोणतीही अडचण फार काळ टिकत नाही. याचं गूढ विज्ञानही आहे. गुरुवारचा ग्रह म्हणजे गुरु आणि त्याचा रंग पिवळा आहे. सुपारीवर हळद लावून ठेवणे म्हणजे आपण त्या ग्रहाच्या सकारात्मक कंपनांना आकर्षित करतो आणि ज्या घरात गुरुवाचा प्रभाव वाढतो तिथे शांतता, ज्ञान आणि समृद्धी येते. काही लोक दर गुरुवारी नवीन सुपारी ठेवतात आणि जुन्या सुपारीला पाण्यात विसर्जित करतात. हे देखील उत्तम असतं. तर काही लोक ती सुपारी घरात कायमस्वरूपी ठेवतात आणि दर आठवड्याला तिची पूजा करतात. दोन्ही पद्धती योग्य आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सुपारी इतर कोणत्याही व्यवहारासाठी वापरू नका. ती देववस्तू आहे, ती जपून ठेवा. जर तुम्हाला वाटतं की जीवनात काहीतरी अडकलेलं आहे तर हा उपाय करून पहा, पण त्याच वेळी काही नियम पाळा. गुरुवारच्या दिवशी खोटं बोलू नका, कुणाचा अपमान करू नका आणि शक्य असल्यास दान करा. पिवळं कपडं, चणा डाळ किंवा केळी गरजू व्यक्तीला द्या. दान केलेल्या गुरु ग्रह अधिक प्रसन्न होतात. जर तुम्ही हा उपाय सलग 11 गुरुवारी केला तर तुमच्या आयुष्यात एखादा मोठा बदल घडेल. ही सुपारी तुमच्या भाग्यरेषेत सुधारणा घडवेल आणि विष्णू व लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहील. सुपारी हा इतका पवित्र पदार्थ आहे की तिचा वापर सर्व पूजा विधीमध्ये केला जातो. अगदी लग्नातही, गृहप्रवेशात, नामकरणात, प्रत्येक शुभ कार्याच्या आरंभी सुपारी ठेवली जाते, कारण ती स्थैर्याचं प्रतीक आहे. ती सांगते, जे सुरू कराल ते पूर्वतःच जाईल. तुमच्या जीवनातही हेच घडावं, हेच या सुपारीचं उद्दिष्ट आहे. कधीकधी आपण खूप मेहनत करूनही यश मिळत नाही, कारण ग्रहाची दिशा आपल्याविरुद्ध असते. अशा वेळी हा छोटासा उपाय आपल्या जीवनात सकारात्मकता आणतो. तो आपल्या कर्माला सहकार्य करतो. गुरुवारी सुपारी ठेवल्याने केवळ आर्थिक लाभ होत नाही, तर मानसिक शांतताही मिळते. घरातील वादविवाद शांत होतात, पतीपत्नीतील नातं सुधारतं आणि मुलांमध्ये एकाग्रता वाढते. ज्यांच्या घरात वारंवार खर्च होतो, पैसा साठत नाही, अशांनी तर हा उपाय नक्की करा, कारण बृहस्पतीची कृपा मिळाली की धन स्वतः चालत येतं. संध्याकाळी पुन्हा त्या सुपारी समोर दिवा लावा आणि मनात ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात ती आठवा. विश्वास ठेवा, देव तुमचं ऐकेल. फक्त श्रद्धा ठेवा, अधीर होऊ नका. प्रत्येक शुभ कार्यात वेळ लागतो. देव आपल्या वेळेप्रमाणे फळ देतो, पण फळ नक्की देतो. जर तुम्ही हा उपाय केलात आणि मनापासून देवावर विश्वास ठेवला तर एक दिवस तुम्हालाही जाणवेल, खरंच त्या एका सुपारीने माझं आयुष्य बदललं. लक्ष्मीची कृपा, गुरुचं मार्गदर्शन आणि श्री विष्णूचा आशीर्वाद या तिन्ही हे एकत्रित रूप म्हणजे गुरुवारी ठेवलेली सुपारी. ती सुपारी तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. ती तुम्हाला आत्मविश्वास देईल. ती तुमच्या अडचणींना मार्ग दाखवेल. म्हणूनच सांगतो मित्रांनो, गुरुवारी फक्त एक सुपारी ठेवा, इच्छा पूर्ण होईल, नशीब तुमच्या बाजूने उभं राहील. अशी ही साधी फक्त शक्तिशाली गोष्ट जी श्रद्धा, विश्वास आणि सातत्य यावर चालते. शेवटी एवढंच सांगेल, जेव्हा तुम्ही देवावर विश्वास ठेवता तेव्हा तो तुम्हाला चमत्कार दाखवतो आणि ही सुपारी म्हणजे या चमत्काराची सुरुवात आहे. गुरुवारच्या शुभ दिवशी विष्णू, बृहस्पती आणि श्री स्वामी समर्थ यांचं नाम घ्या. त्याच नाम घेताना या सुपारीसमोर प्रार्थना करा, हे गुरुदेव, माझ्या घरात सुखशांती राहू दे, माझ्या कुटुंबावर तुझा आशीर्वाद राहू दे, माझं नशीब उजळू दे. हीच प्रार्थना, हीच भावना आणि हीच श्रद्धा तुम्हाला इच्छित फळ देईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.